भाषण फक्त लाईव्ह सोडा, बाकी काहीच नाही. आणि हाईटला घेताना बघा ना, हाईट ते कवर झेंडा आहे लाईव्ह. हाईटला अजून घेतात इथं नाही म्हणतात का? हा, इथे घ्या. समोर फ्रंट चांगला दिसेल.
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. परेड संचलनाचे परेड कमांडर परीक्षाधीन पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण भारतीय पोलीस सेवा श्री शुभम कुमार हे आता माननीय पालकमंत्री महोदयांना रिपोर्ट सादर करून परेड संचलनामध्ये सहभागी सर्व पथकांच्या निरीक्षणाबाबत विनंती करण्यासाठी मंचाकडे येत आहेत.
श्रीमान, प्रजासत्ताक दिवस परेड पर एक परेड कमांडर, एक इसका सेकंड कमांडर, अठारह प्लेटून कमांडर, चार सौ छियासी जवान हाजिर है। श्रीमान, परेड आपके निरीक्षण के लिए तैयार है।
माननीय पालकमंत्री महोदय हे आता धवल रथावर स्वार होऊन परेड संचलनातील सहभागी पथकांच्या निरीक्षणासाठी जात आहेत. तर कवायत मैदानावर संचलनाकरिता उपस्थित सर्व पथकांची ओळख करून देण्यासाठी त्यांच्या समवेत परेड कमांडर देखील उपस्थित आहेत. या धवल रथाचे सारथ्य करत आहेत पोलीस शिपाई चौदा झिरो आठ लतीफ सिकंदर तडमोड. मित्रांनो, आत्ताच माननीय पालकमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते आपल्या देशाच्या राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण संपन्न झाले. या भारतीय तिरंग्याचे प्रत्येक रंग म्हणजे भारताच्या वैभव संपन्नतेचे व सामर्थ्याचे प्रतीक आहेत. आपल्या तिरंगा झेंड्यातला सगळ्यात वरचा केशरी रंगाचा पट्टा हा शौर्य आणि त्यागाचं प्रतीक आहे. मधला पांढऱ्या रंगाचा पट्टा हा शांती आणि सत्याचं प्रतीक आहे. त्यावर असलेला निळ्या रंगाचा अशोक चक्र गतीचे द्योतक आहे आणि हिरवा रंग सुजलाम सुफलाम ऐश्वर्याचं प्रतीक आहे. अशा रीतीने राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत, वंदे मातरम सारखे राष्ट्रीय गीत, राष्ट्राचा नकाशा ही आपल्या देशाची राष्ट्रीय प्रतीके आहेत. तीन रंगांनी नटलेला तिरंगा आमची शान आहे. पाहताच संचारे चैतन्य हा तिरंगा आमचा पंचप्राण आहे. माननीय पालकमंत्री महोदय हे आता धवल रथावरून परेड संचलनामध्ये सहभागी पथकांच्या निरीक्षणासाठी जात आहेत. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन परेड संचलन. या परेडमध्ये एकूण एकोणीस प्लॅटून सहभागी आहेत.
या परेड संचलनाचे परेड कमांडर परीक्षाधीन पोलीस अधीक्षक श्री शुभम कुमार आणि सहाय्यक परेड कमांडर राखीव पोलीस निरीक्षक श्री शरद लक्ष्मण बारावकर. सुरुवातीचा जो पथक आहे तो राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक दहा सोलापूरचा पथक, त्याच्या पाठीमागे शहर वाहतूक शाखा पोलीस आयुक्तालय सोलापूर शहरचं पथक आणि त्याच्या पाठीमागे सोलापूर महानगरपालिका सोलापूर शाळा क्रमांक तीन student police cadet S P C मुले मुलींचं पथक. दुसऱ्या क्रमांकावर राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक दहा सोलापूरचं पथक, त्याच्या पाठीमागे गोरक्षक दल होमगार्ड महिलांचं पथक, त्याच्या पाठीमागे शासकीय माध्यमिक आश्रमशाळा होटगी शाळेचं पथक. त्यानंतर पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर पुरुषांचं पथक, त्याच्या पाठीमागे नाईन्थ एनसीसी बटालियन मुलांचं पथक. यानंतर पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर महिलांचं पथक, त्याच्या पाठीमागे thirty eight N C C battalion मुले मुली यांचं पथक. त्यानंतर वाद्यवृंद पथक सोलापूर शहर, सोलापूर ग्रामीण आणि एस आर पी एफ या तिन्हींचा मिळून वाद्यवृंद पथक. त्यानंतर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण महिलांचं पथक, त्याच्या पाठीमागे जय जवान जय किसान boys military school and junior college मुलांचं पथक. त्यानंतर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण पुरुषांचं पथक, त्याच्या पाठीमागे जय जवान जय किसान boys military school and junior कॉलेजच्या मुलांचंच पथक. यानंतर गृहरक्षक दल होमगार्ड पुरुषांचं पथक, त्याच्या पाठीमागे स्वामी विवेकानंद प्रशाला एम I D C Solapur मुलींचं पथक. आणि जलद प्रतिसाद पथक पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर हा शेवटचा पथक, त्याच्या पाठीमागे राजराजेश्वरी माध्यमिक प्रशाला नीलम नगर मुलींचं आर एस पीचं पथक. आजच्या दिवशी आपल्या देशाने संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील नव्या ऐतिहासिक पर्वाची सुरुवात केली. आपले संविधान म्हणजेच राज्यघटना. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, परंतु देशाला स्वातंत्र्य प्राप्त झाल्यानंतर या स्वातंत्र्याचे रूपांतर स्वराज्यात होण्यासाठी, या स्वातंत्र्याचे रूपांतर स्वराज्यात होण्यासाठी, चांगल्या राज्यात होण्यासाठी एका नियमावलीची आवश्यकता होती. आणि मग भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुढाकाराने ही राज्यघटना अभ्यासपूर्वक तयार करून भारतीय राज्यघटना लिहिली गेली आणि ते संविधान, ती घटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी पासून अंमलात आणलं जाऊ लागलं. म्हणजे खऱ्या अर्थाने प्रजेची सत्तेला सुरुवात झाली. म्हणूनच आपला भारत देश हे एक मोठे लोकशाही राज्य आहे. म्हणजे हे लोकांचे, लोकांनी लोकांसाठी चालवलेले असे राष्ट्र आहे आणि आपण सर्व या राष्ट्राचे घटक आहोत, सदस्य आहोत.
या प्रसंगी कवयित्री शांता शेळके यांच्या कवितेच्या ओळी आठवतात. प्रियतमा आमची भारत माता, आम्ही सारे त्याची मुले, रंग वेगळे गंध वेगळे, तरी येथली सर्व फुले. प्रियतमा आमची भारत माता, वंदन आम्ही तिला करू, या मातेची मुले लाडकी, सदा तिचा ध्वज उंच धरू. आत्ताच सन्माननीय पालकमंत्री महोदय हे परेडमध्ये सहभागी असणाऱ्या सर्व पथकांचे निरीक्षण करून पुन्हा मंचाकडे येत आहेत. परेड संचलनातील सहभागी पथकांचे निरीक्षण करून पुन्हा माननीय पालकमंत्री महोदयांचं मंचावर आगमन झालेलं आहे.
थोडं थोडं मागे या, म्हणजे सगळ्यांना घेता येईल. दोनों
अरे.
यहाँ परेड का निरीक्षण समाप्त हुआ श्रीमान. परेड को आगे की कार्रवाई की अनुमति प्रदान करें श्रीमान.
माननीय मंत्री महोदयांकडून पुढील कारवाईची परवानगी घेऊन परेड कमांडर हे पुन्हा कवायत मैदानावर जात आहेत.
तिकडे डाव्या साईडला. हो.